तर मारहाणीच्या या व्हिडिओनंतर सतीश भोसलेचे अनेक प्रकार प्रताप समोर आलेले आहेत. कारमध्ये नोटांचं बंडल फेकतानाचा त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय.
सुल्तान और मैं
तर एका व्हिडिओमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री करताना दिसतोय.
बाकी पांडु सर बनवास जाएंगे.
एका व्हिडिओत अलिशान गाड्यांचा ताफा त्याच्याबरोबर तो दिसतोय. या क्षणाची हे व्हिडिओज आपण पाहतोय स्क्रीनवर.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एका व्हिडिओमध्ये तो गाडीमध्ये पैशांचं बंडल फेकताना पाहायला मिळतोय. दुसऱ्या व्हिज्युअलमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री घेतोय, तर दुसऱ्या व्हिज्युअलमध्ये तो गाड्यांच्या ताफ्यासोबत दिसतोय. तर आपण या क्षणाची महत्त्वाची अपडेट पाहतोय. मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सतीश भोसलेचा समोर आला होता आणि त्यानंतर आता आता त्याचे नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. कारमध्ये नोटांचं बंडल फेकतानाचा एक त्याचा व्हिडिओ समोर आला होता, त्यानंतर हेलिकॉप्टरचा व्हिडिओ आणि आता या व्हिडिओमध्ये तो नोटा उडवताना देखील पाहायला मिळतोय. एका व्हिडिओमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री करतोय. तर हा satish bhosale हा सामान्य कार्यकर्ता आहे की कोणी डॉन आहे हा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा भाजप आमदार धसांचा कार्यकर्ता आहे.